म्हणजे एक लाख मतं खिशात घेऊन फिरणारा माणूस हा दहा हजारानं पडते, म्हणजे कुठं ना कुठं काहीतरी घोळ आहे. गेल्या तीन चार महिन्याच्या आधी विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर. त्याच्या तीन चार महिन्याआधी, म्हणजे सहा महिन्याआधी तर्फे विजय महाविकास आघाडीनं संपादन केला होता आणि त्या तीन तीन महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. आपल्या अचलपूरचीच नाही तर आपल्या amravati जिल्ह्याचीच नाही तर पूर्ण महाराष्ट्राची जी परिस्थिती तुम्ही पाहिली, म्हणजे जी इंदिरा गांधी काँग्रेसची जेव्हा भयंकर चालती होती, सत्तर वर्ष काँग्रेसने या देशावर महाराष्ट्रावर राज्य केलं, अचलपूरचीच नाही तर अचलपूरची परिस्थिती तुम्ही लोकांना पाहिली. इथे तिहेरी फाईट होती, तिसरा फाईट मध्येच नव्हता, दुहेरी फाईट होती, प्रहारण आपली होती, तिसरा कुठं दिसतच नव्हता. आणि आपली परिस्थिती, काँग्रेसची परिस्थिती, साधारण माणूस एखादा रोडवर उभा असला आणि तुम्ही लोकांना विचार, अरे वा यावेळेस काय, तो यावेळेस दहा जणांना विचारलं तर नऊ जण हेच सांगितलं का यावेळेस पंजा आहे. पण दोन दिवसात काय झालं, दीड दिवसात काय झालं, एकदम असा बदल झाला. आपल्या इथेच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बाळासाहेब थोरात साहेब, कारण बाळासाहेब थोरात त्यांच्या मतदारसंघात त्यांचे पंचवीस हजार कर्मचारी सर्व आपुलकीचे आहे. त्या माणसाला शिवी देणारा कोणी भेटत नाही. मला तरी एखादा दोघं लई जण शिव्या देईन, पण त्या माणसाला शिवी देणारा भेटत नाही. विरोधकही विरोधकही त्या माणसाविषयी व्यवस्थित बोलतोय. असे पंचवीस हजार कर्मचारी ज्या माणसाकडे आहे, म्हणजे एक लाख मतं खिशात घेऊन फिरणारा माणूस हा दहा हजारानं पडते, म्हणजे कुठं ना कुठं काहीतरी घोळ आहे.
काही ना काही घोळ आहे, त्याच्याशिवाय असं होऊ शकत नाही. कारण आपल्या amravati जिल्ह्याचं पहा, ज्या बीजेपीच्या सीटा होत्या आठ पैकी पाच, मग ते धामणगाव असो, तिवसा असो, वरुड मोर्शी असो, achalpur असो की मग मेळघाट असो, इथं काँग्रेसची लढाई बीजेपी सोबत होती. बाकी ठिकाणी दर्यापूरमध्ये त्या शिंदे सोबत होती, शिंदे गटासोबत होती. संघर्ष करावा लागला तिन्ही ठिकाणी. पण या पाच ठिकाणी ज्या पाच बीजेपीच्या सीटा होत्या त्या ठिकाणी संघर्ष नावाची चीज नव्हती. ज्या पद्धतीनं आपण निवडणूक लढवली तर तुम्ही दिवसाचं रान केलं, प्रत्येकानं मेहनत घेतली, प्रत्येक गाव लेवलच्या नेत्यानं स्वतः इमानदार राहिले, मोठ्या ताकदीनं निवडणूक लढवली. पण असं काय दीड दिवसात झालं?
फोटो काढायचा बरं.
ज्या आठ सीटा, आठ पैकी पाच ज्या बीजेपीच्या होत्या, ज्या सुरुवातपासून ज्या लीड सुरू झाला छोट्याशा गावापासून तर शेवटपर्यंत लीडवरच राहिला, शेवटपर्यंत लीडवर राहिला. ज्या बीजेपीच्या नव्हत्या त्यांना संघर्ष करावा लागला तीन ठिकाणी, पण ज्या बीजेपीच्या होत्या तिथं संघर्ष नावाची चीज नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
संघर्ष सेकंडसाठी थर्डसाठी सुरू होता. आणि आपली परिस्थिती अशी होती, आपल्या मतदारसंघात चिचकोम रेडवा हे पहिलं गाव, तिथून जो घाटलाटीचा भाग, तिथून जो सुरुवात झाली तर paratwada पर्यंत अठरा ते एकोणीस हजाराचा लीड होता. हीच परिस्थिती वरुड मोर्शी मतदार मतदारसंघात, मेळघाट मतदारसंघात, तिवसा मतदारसंघात, तिवसा मतदारसंघात पहिल्या गावापासून शेवटच्या गावापर्यंत ताई मागच होती, कुठंच लीड घेतला नाही. तीच परिस्थिती धामणगावात. धामणगावात सुरुवातीच्या गावापासून शेवटच्या गावापर्यंत लीड कुठंच घेतला नाही, एकाही फेरीत समोर नव्हतं.
हॅलो.
अशी परिस्थिती काय झाली म्हणून शंका येते की ही परिस्थिती सत्ताधाऱ्यानं घडून आणली बीजेपीची.
मैं मीटिंग में हूँ, बबलू भाऊ से फोन करता.
काहीतरी दोन चार पाच टक्क्यानं
फोन करता हूँ.
जो उमेदवार निवडून येते वेगळ्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्ह्यातलाच बीजेपीचा, तो आदल्या दिवशी म्हणतोय की मी पंधरा वीस हजार से चुन के आऊंगा, आणि तो उमेदवार एक लाख सहा हजारानं सव्वा लाखानं निवडून येतो, दीड लाख मतं घेतो. हे काहीतरी कुठंतरी मशीनचा काहीतरी घापला झाला, काहीतरी टक्क्यानं झाला, हॅक होत नसल तर काहीतरी टक्क्याची ऍडजस्टमेंट असेल, पण कुठंतरी काहीतरी गडबड आहे. म्हणून ही परिस्थिती जी तीन महिन्याच्या आधी एकतर्फी महाविकास आघाडी महाराष्ट्रात येते, तीन महिन्यानंतर जी परिस्थिती तयार झाली amravati जिल्ह्यात, कारण amravati जिल्हा स्वातंत्र्य झाल्यापासून काँग्रेसचा काही ना काही तिथे सीट राहिली विधानसभा. दोन हजार चौदा मध्ये मोदीची लाट असताना तीन आमदार इथं होते काँग्रेसचे. महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी होती, पण जिल्ह्यातली परिस्थिती वेगळी होती. तेव्हा एवढी लाट होती, लाटीतही आपले तीन आमदार निवडून आले. पण आता कुठल्या कुठलीही लाट नव्हती, कारण इलेक्शन चालू असताना बत्तीसशे साडेतीन हजारांना तुम्ही लोकांना सोयाबीन विकली. म्हणजे हा रिझल्ट असा लागला की या सरकारवर कोणीच नाराज नाही, सर्व घटक या सरकारच्या सोबत आहे, या पद्धतीनं रिझल्ट लागला.